प्लीज मी परत वाक्य घेते, सूर्या कुठे विचारायला पाहिजे मी. खूपदा मी याला दादा बोलते, सूर्या दादा, सूर्य दादा. सॉरी सॉरी नितेश.
त्याला मनातून खूप दुःख वाटत असेल ॲक्च्युली तो दादा बोलल्यावर, पण तो काय करणार बिचारा, तसाही अबोलच आहे.
हो, अबोलच आहे. आणि स्पेशली जेव्हा आमचे रोमॅन्टिक सीन्स होतात तेव्हा ह्याच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात.
टेन्शन असेल खूप.
टेन्शन. आणि मग त्याला असं मला सांगावं लागतं की बघ मी किती चांगली हिरोईन आहे, एक हॉट हिरोईन, एक ब्युटिफुल हिरोईन तुझ्या समोर उभी आहे, प्लीज बघ माझ्या डोळ्यात डोळे टाकून बघ आणि रोमॅन्स कर. <laughs> त्याला आणावं लागतं हॅलो.
सो आणि नितीश, आत्ताच दिशा बोलली की तुझ्यासमोर एवढी ब्युटिफुल हॉट ॲक्ट्रेस आहे, तरी देखील तू अव्यक्त होत नाही, म्हणजे तू असा काही मार्ग अवलंबलेला आहेस का की वो बुलाती है मगर जाने का नाही?
नाही, नाही, असं नाहीये.
नो, ॲक्च्युली काय प्रॉब्लेम काय होतो ना, मी फार आहे ना अशी मुलासारखी राहते, म्हणजे सगळे असे
आहे.
टॉम बॉय.
टॉम बॉय सारखी राहते, म्हणजे मला कोणी असं मैत्रीण म्हणूच शकत नाही. माझे डिरेक्टर पण कंप्लेंट करत असतात की अगं तू साडी नेसली आहेस, मुलीसारखी चाल, मुलीसारखं लाज.
मुलीसारखी चाल.
आणि जे मला असं होतं की बरं फार कष्ट घ्यावे लागतात. सो ते एक काय म्हणतात बिडूसारखंच ते एक रिलेशन आहे की हा ही तर काय मुलगाच आहे, तर त्याच्यामुळे नाही, म्हणजे ते नाहीच येत रोमॅन्स नितेशकडनं, पण ठीक
हां.
मग ह्याच्यात मला वाटतं नितेशला विचारायला दोष देण्यात काही अर्थ नाही आहे.
हो, मे बी.
हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
Thank you.
आणि व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसतच असेल की आपण कुठे आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत खुद्द साताऱ्यामध्ये लाखात एक आमचा दादा या सेटवर. आणि आपल्यासोबत आहे nitish chavan, म्हणजे सगळ्यांचा लाडका सूर्या दादा, आणि disha pardesi म्हणजे सगळ्यांची लाडकी वहिनी म्हणजे तुळजा वहिनी.
नमस्कार.
नमस्कार.
सो सर्वप्रथम कसे आहात दोघे जण?
खूप छान, मस्त.
मस्त मजा करतो, एन्जॉईंग लाईफ.
आणि आता सध्या काय चाललं काय आहे तुमच्या सेटवर आणि तुमच्या मालिकेमध्ये?
आत्ता लेटेस्ट एक ट्रेलर टीजर पडला आहे, त्याच्यामध्ये मी डॅडींची जागा घेतो आहे, कारण डॅडी तिथे उपलब्ध नाहीत, त्यामुळे ती मला जागा घ्यावी लागते काही सिच्युएशन तशी आल्यामुळे. आणि नुकतीच टीजरमध्ये आपण बघतोय की आईची पण एंट्री झालेली आहे. सो आता बघूयात, बघायला मिळेल तुम्हाला पुढे अजून इंटरेस्टिंग काही काही गोष्टी येणार आहेत.
आणि नेहमीप्रमाणे मी सूर्याच्या पाठीशी उभी आहे, जसा तो नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या प्रत्येक डिसिजनमध्ये तुळजा त्याच्यासोबतच आहे.
अच्छा, म्हणजे हे म्हणायला हरकत नाही की एका कर्तृत्ववान पुरुषामागे एका कर्तृत्ववान स्त्रीचा हातभार असतो, तर हे मान्य आहे
Of course, of course.
ते खरं आहे, ते खरं आहे.
म्हणजे. ओके, आता आपला valentine day येतोय, तर काय प्लॅनिंग आहेत व्हॅलेंटाईन डेचे? कारण लग्नानंतरचा हा तुमचा पहिला valentine day आहे, तर काही सरप्राईजेस वगैरे आहेत की नाही खास तुळजासाठी?
हो आहेत. आजच आम्ही शूट केलं आहे.
Yes.
तुम्हाला त्या दिवशी किंवा त्याच्या आधी तो एपिसोड असेल कदाचित, तुम्हाला बघायला मिळेल.
हो हो,
आणि खूप छान प्रकारे आम्ही एक मस्त गाणं केलं आहे, लवकरच बघायला मिळेल तुम्हाला.
येस. आणि तुळजाने सरप्राईज त्याच्यासाठी खूप सुंदर एक मॅनेज करून ठेवलं आहे आणि सेम तसंच सूर्यानेही तुळजासाठी एक सरप्राईज मॅनेज करून ठेवलं आहे. तर आता तुम्हाला नक्कीच म्हणजे बघायला आवडेल की तुळजाचं सरप्राईज काय आहे सूर्यासाठी आणि सूर्याचं काय आहे.
सूर्याचं काय
Because सूर्या फार भोळा आहे, फार साधा आहे, फार शाय आहे, लाजाळू आहे आणि तेवढीच तुळजा अशी खंबीर आणि स्ट्रॉंग वुमनसारखी ती त्याच्यासोबत असते.
लाजाळू आहे,
तर नेहमी तुळजा एक प्रेम व्यक्त करत असते त्याच्यासमोर, पण सूर्या नाही आहे तसा, तेवढा रोमॅन्टिक नाही आहे. आणि नेहमी तुळजा त्याला टीज करत असते की थोडा तरी रोमॅन्स कर, थोडा तरी रोमॅन्स कर. तर यावेळेस
तुला प्रेम व्यक्त करता येत नाही असं सारखं म्हणणं असतं तुळजाचं. सो या व्हॅलेंटाईन्स डेला ते मी प्रूव्ह करून दाखवणार.
<laughs> राईट राईट राईट. कारण की सूर्याच्या सरप्राईज समोर तुळजाचं सरप्राईज फारच छोटंसं असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते नक्कीच आवडेल बघायला की सूर्याने काय काय करून ठेवलंय तुळजासाठी.
पण मला असं वाटतं अबोल प्रेमामध्ये देखील तेवढीच ताकद असते.
<laughs>
हो,
तुम्ही प्रेम फक्त बोलून व्यक्त केलं नाही तरी चालतं, तुमच्या नजरेनजरेतून देखील व्यक्त होतं.
येस.
तर असं कधी व्यक्त केलेलं आहेस का?
तुळजा नेहमीच व्यक्त करत असते सूर्या सोबत असताना, सूर्यासमोर असताना. आणि तिचं एकच असतं की सूर्य तू का नाही व्यक्त होत, म्हणजे तूही व्यक्त होऊ शकतोस ना, मी तुझी बायको आहे. आणि ते नेहमी तिला असं सांगावं लागतं की अरे सूर्या मी तुझी बायको आहे, मी तुझी बायको आहे. पण सूर्या खूप भोळा आहे आणि खूप साधा आहे, इतका सिम्पल माणूस आहे की तो नेहमी असा लाजत असतो की नाही बहिणी आहेत, नाही लोकं आहेत, नाही आपण घरात आहोत, आपण जेव्हा बाहेर जाऊ मग तेव्हा करू. पण तेव्हाही असं काही फारसं घडत नाही.
बाहेर गेल्यावर गावकरी आहेत,
गावकरी. <laughs> तर नेहमी म्हणजे तुळजा अशी व्यक्त होत असते. तर आता अशी गोष्ट झाली आहे की जो माणूस नेहमी व्यक्त होत असतो ना, तर त्याचं एक कॉन्टेंट आपल्याला समजत असतं किंवा एक ठरलेलं असतं की हां, हा एवढाच व्यक्त होणार आहे.
पुढे जाऊन हे करेल किंवा
पण पुढे जाऊन जे न बोलणारी व्यक्ती जी असते ती काहीतरी पुढे जाऊन एवढं काहीतरी मोठं करून ठेवते अनएक्सपेक्टेडली.
अनएक्सपेक्टेड.
तर ते एक म्हणजे एक सुखद धक्काच आहे तुळजासाठी हे सरप्राईज म्हणजे. <laughs>
बघ सूर्या, मला वाटतं तुझ्याकडून भरपूर कंप्लेंट आहे, व्यक्त करत नाही, व्यक्त करत नाही. आता तू पक्का तावडीत सापडलेला आहेस, तर आता चान्स आहे, तू व्यक्त करूनच टाक तुझ्या प्रेक्षकांसमोर, फॅन्समोर. तू खरंच कुठेतरी मला वाटतं valentine day एक तिला व्यक्त कर, प्रेम व्यक्त कर, आवडेल तुझ्या प्रेक्षकांना देखील.
हो.
तुळजा, अशीच माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहा. त्यामुळे तुझ्यामुळे सूर्या कुठेतरी स्वतःमध्ये एक एनर्जी घेऊन येतोय आणि चार लोकांशी बोलू शकतो किंवा डॅडींसमोर त्याला जर पटलं नाही तर तू सांगितल्यामुळे मी एक स्ट्रॉंग डिसिजन घेऊ शकतोय आणि अशीच वर्षानुवर्ष माझ्यासोबत राहा.
How sweet. Yes, of course. नक्कीच राहीन मी.
वाव, किती छान. हे झालं आता पडद्यावरचं. पडद्यामागचं नितेश चव्हाण, तुझा काय व्हॅलेंटाईन प्लॅन आहे?
<laughs>
तुझी व्हॅलेंटाईन कोण आहे हे मी विचारणार नाही, मला माहिती तू सांगणार नाही, पण काहीतरी तिच्यासाठी प्लॅनिंग तर असेलच.
प्लॅनिंग तर भरपूर आपण करतच असतो, पण माहीत ना आता स्केड्यूल कसं आहे काय आहे, त्यामुळे होईल का नाही माहीत नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हे तर आता नक्की आहे की कोणतरी आहे.
हा आहे.
<laughs>
आई गं, म्हणजे गालावर आता लाली चढायला लागली, तिचं नावही घेतलं नाही तरी देखील. बरं, आणि दिशा तुझं देखील?
मी काही नाही, जर मला सुट्टी मिळालीच व्हॅलेंटाईन डेला तर मी घरी पळणार आहे, कारण की मी मुंबईची आहे आणि खूप दिवस झाले मी घरी गेलेले नाही आहे, तर एक छान आईबाबांसोबत आणि माझ्या भुबूसोबत टाइम स्पेंड करणार आहे मी. <laughs>
हरकत नाही. तुमचा आता मला वाटतं शूटिंगचा वेळ झालेला आहे, मी जास्त वेळ घेणार नाही.
हो, हो.
तुमच्या प्रेक्षकांसाठी खास व्हॅलेंटाईन निमित्त काही आहे का संदेश?
तुला काही संदेश द्यायचा आहे?
तू तू दे.
हा, असं काही नाही आहे की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड किंवा नवरा बायकोचाच व्हॅलेंटाईन असतो. मला असं वाटतं की हा प्रेम करणाऱ्यांचा एक दिवस आहे. मग ते आईबाबांचाही असू शकतो. मी माझ्या भुबूवर खूप प्रेम करते तर आमच्या दोघांचाही असू शकतो. सो तुमच्या सगळ्यांना, म्हणजे जो जो एकमेकांवर प्रेम करतोय, मग ते आईबाबा असो, आजी आजोबा असो, फ्रेंड्स असो, पेट असो, त्या सगळ्यांना माझ्याकडून हॅपी valentine day.
आणि मला वाटतं नितीश, तू सूर्या दादा म्हणून फक्त सिरियलमध्ये, मालिकेमध्ये त्यांचा दादा आहेस, पण बाहेर महाराष्ट्रात असंख्य मुली तुला दादा मानायला तयार नाही आहेत,
अरे बापरे,
राईट.
त्यांच्यासाठी काय?
हे मला तुमच्याद्वारे पहिल्यांदाच कळत आहे.
नाही, कारण आम्हाला भरपूर कमेंट्स येतात तुमच्यासाठी की मला सूर्याला दादा म्हणायची इच्छा नाहीये किंवा दिशाला वहिनी म्हणायची इच्छा नाहीये, त्या आमच्या वहिनी नाही आहेत, सुंदर आहेत, आणि बऱ्याच काही काही फार तुमच्यासाठी
ओके. अरे वा.
हो, हो, हो.
प्रेमाच्या उपमा येतात. तर
राईट.
त्यांचं प्रेम आहे
त्यांच्या
पाठीशी आमच्यासोबत.
आमच्यासाठी, हा, त्यामुळे तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या.
करेक्ट.
तुमच्यामुळे आम्ही आत्ता इथे आहोत आणि हे तुमचं प्रेम असंच ठेवलं तर आम्ही अजून पुढे जाऊन खूप एपिसोड्स आणि 1000, 2000, 3000चा पल्ला गाठू शकतो. त्यामुळे असंच पाठीशी राहा आणि आशीर्वाद असू द्या.
Yes.
thank you so much, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you, bye.